नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला NCERTचा तिसरा चॅप्टर बघायचा आहे, ज्याचं नाव आहे From Gathering to Growing Food, म्हणजेच अन्न गोळा करण्यापासून ते उत्पादन करण्यापर्यंत. तर यामध्ये आपल्याला जवळपास 9 ते 10 सब टॉपिक्सला स्पर्श करायचा आहे, ज्याची सुरुवात होते की त्या काळामध्ये कोणकोणत्या प्रकारचं अन्न होतं, त्यांनी कुठून गोळा केलं होतं व शेती व पशुपालनाला सुरुवात कशी झाली होती. त्यानंतर वेगवेगळे प्राणी पाळले होते प्राचीन लोकांनी, तर ते कसे पाळले, लोकांनी प्राण्यांना कसं आकर्षित केलं, त्यानंतर त्यांची जीवनपद्धती बदलत गेली, तर ती जीवनपद्धती कशी बदलली, नंतर माणसांनी प्राण्यांचा उपयोग कसा करून घेतला, त्यांच्यापासून अन्न कसं मिळवलं, त्यानंतर जो प्रथम शेतकरी होता किंवा गुराखी होता त्याविषयी माहिती मिळवायची आहे. त्यानंतर त्या लोकांनी स्थायी जीवनाकडे कशी वाटचाल केली, त्याच्यानंतर त्यांनी काही प्रथा आणि परंपरा डेव्हलप केला, तर त्या प्रथा आणि परंपरा कोणकोणत्या होत्या. त्यानंतर आपल्याला दोन महत्त्वाच्या ठिकाणावर लक्ष करायचं आहे, ते म्हणजे एक मेहरगड आणि दुसरं दावजली हेडिंग. त्या आपल्याला काय काय पुरावे देतात, त्या काळातल्या लोकांचं काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्या सर्व गोष्टी आपल्याला एकंदरीत ह्या सब टॉपिकमध्ये पाहायच्या आहेत. तर चला मग एक एक स्लाईड पाहू आणि समजून घेऊ की प्रत्येक स्लाईड काय सांगते. तर पहिली स्लाईड आहे वेगवेगळ्या प्रकारचे अन्न, म्हणजे व्हरायटीज ऑफ फूड. आता आपल्याला ही स्लाईड समजून घेणं महत्त्वाचं का ठरतं, कारण ही स्लाईड समजून घेतल्यानंतर आपल्याला कळतं की त्या लोकांना नंतर जाणवलं असेल की आपण शेती कुठून करायची किंवा शेतीच्या काय काय अटी आहेत. तर आज आपल्या जीवनातील जवळपास भाग हा शेतीतून आणि पाळलेल्या प्राण्यांपासून मिळतो, जसं की फळे असतील, भाजीपाला, धान्य, दूध किंवा मांस इत्यादी. आता वेगवेगळे धान्य उगवायला वेगवेगळ्या अटी लागतात, जसं की तांदूळ उगवायला किंवा तांदळाची शेती करण्यासाठी गहू आणि जे सातूला पाणी लागतं त्यापेक्षा जास्त पाणी हे तांदळाला लागतं. यावरून हे समजतं की शेतकरी काही पीक हे एका भागात आणि काही पीक दुसऱ्या भागात उगवतात. त्याचप्रमाणे शेतीच्या बाबतीत पाहिलं पण प्राण्यांना देखील वेगवेगळं वातावरण लागतं, त्यांना वेगवेगळ्या वातावरणात ते सूट करतात. जसं की पर्वतासारख्या कोरड्या वातावरणामध्ये गायीपेक्षा शेळ्या आणि मेंढ्या जास्त सर्व्हाइव्ह करतात. आता हे समजून घेणं यासाठी महत्त्वाचं ठरतं, कारण पूर्वी लोक प्राण्यांची शिकार करायचे, ते स्वतः अन्न तयार करत नसत, ते भटकंती करत असत. त्यामुळे त्यांनी अन्नाचा शोध कुठून घेतला किंवा त्यांना अन्न कुठं सापडलं असेल, मग हळूहळू त्यांना कळालं असेल की इथं शेती आपण करू शकतात वगैरे वगैरे गोष्टी त्यांना पुढे कळाल्या असतील. त्यामुळं ही स्लाईड समजून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. तर पुढची स्लाईड आहे शेती व पशुपालनाची सुरुवात, म्हणजे the beginning of farming and herding. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जागतिक पर्यावरणात बदल सुरू झाले होते आणि त्यामुळं प्राण्यांच्या वनस्पतीत देखील बदल व्हायला सुरुवात झाली होती. मग स्त्री असेल, पुरुष असेल किंवा लहान मुलं असतील, हे भरपूर गोष्टीचं निरीक्षण करत होते.
मग त्यांनी हळूहळू निरीक्षण करायला काय सुरुवात केली की जे फळं आहेत त्या फळाच्या देठातून बी कशी बाहेर पडते, जमिनीत मुरते व नवीन झाड उगवतं. मग कदाचित त्यांनी झाडांच्या हालचालीवर लक्ष द्यायला सुरुवात केलं असेल. पक्ष्यांपासून, प्राण्यांपासून त्यांनी झाडांचं संरक्षण केलं असेल आणि मग ते झाडे वाढली असतील, पुन्हा त्यांनी बिया लावल्या असतील. अशा पद्धतीने प्राचीन मानव शेती करू लागला. मग पुढे काय झालं, स्त्रिया असतील किंवा पुरुष किंवा लहान मुलं ह्यांनी काय केलं, प्राणी होते त्यांना अन्न देऊन आकर्षित केलं आणि त्याच्यानंतर त्यांना जवळ आश्रय दिला. मग त्यातून त्यांनी प्राण्यांना माणसाळवलं व हळूहळू त्यांना पाळण्याची सुरुवात त्यांनी केली. आता पहिला पाळीव प्राणी जो होता तो जंगली कुत्रा होता. मग हळूहळू जे प्राणी सौम्य आहेत त्यांना मानव आश्रय देऊ लागला. मग त्यामध्ये मेंढी, शेळी, गाय व कळपात राहणारे डुक्कर हे सर्व प्राणी गवत खात होते, हे महत्त्वाचं. पुष्कळदा लोकांनी जंगली प्राण्यांपासून यांचं संरक्षण केलं व ह्या पद्धतीने पशुपालनाला सुरुवात केली असं इतिहासकार सांगतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राचीन मानवाने ज्या प्राण्यांना आश्रय दिला किंवा ज्या प्राण्यांना पाळलं ते सगळे गवतावर चरणारे प्राणी होते. आता इथे डोमेस्टिकेशन नावाची एक कन्सेप्ट आहे, ती समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. डोमेस्टिकेशन म्हणजे माणसाळवणे. आता लोकांनी त्यावेळेस जी झाडे लावली होती किंवा प्राणी पाळली होती तर त्यांच्याकडे लक्ष दिलं, झाडे लावली, त्यांचं संवर्धन केलं, प्राण्यांचं संगोपन केलं, तर ही जी प्रक्रिया होती हिला डोमेस्टिकेशन म्हणतात किंवा माणसाळवणं म्हणतात. तर माणसाळवणं म्हणजे काय, तर माणसाळवणं म्हणजे माणसासारखं वळवणं, ह्याचा सोपा अर्थ असा होतो. यामध्ये जे पाळलेले प्राणी होते किंवा जे लावलेले झाडे होते हे जंगली प्राण्यांपेक्षा व झाडांपेक्षा वेगळी असायची. याचं कारण म्हणजे लोक तीच प्राणी व वनस्पती बघायची जी रोगाला बळी पडू शकणार नाही. ते अशा वनस्पतीची निवड करायचे जी जास्त धान्य देईल, त्याचं देठ कणखर असेल, जे जास्त बियांचं उत्पादन देऊ शकेल. अशा झाडांच्या ते बिया ज्या आहेत ते सांभाळून ठेवत असत, कारण त्यांची उगवण्याची क्षमता कायम राहावी. मग प्राण्यांची संख्या वाढवण्यासाठी प्राण्यांमध्ये त्याच प्राण्याला प्रजननासाठी निवडायचे जे की सौम्य असायचे. त्यामुळं आपल्याला असं दिसून येतं की पाळलेले जे प्राणी आहेत आणि शेतीसाठी घेतलेली जी काही झाडे किंवा वनस्पती आहेत हे जंगली प्राणी व झाडांपेक्षा वेगळी होते. इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जंगली प्राण्यांचे जे दात आहेत किंवा शिंग आहेत हे पाळीव प्राण्यांपेक्षा मोठे होते. मग पुढे माणसाळवण्याच्या प्रक्रियेतून किंवा डोमेस्टिकेशनमधून हळूहळू जग पुढे चालत गेलं. हे जवळपास 12,000 वर्षाआधी सुरू झालं असावं. मग शेतीसाठी घेतलेले सगळ्यात पहिलं पीक कोणतं, तर शेतीसाठी सगळ्यात पहिलं घेतलेलं पीक हे गहू होतं. त्यापुढे बार्ले झालं. त्याचप्रमाणे पहिला जो पाळीव प्राणी होता तो कुत्रा होता. त्यानंतर माणसानं शेळी व मेंढी पाळायला सुरुवात केली, हे आपल्याला स्लाइडमधून दिसून येतं. आता याच्या पुढची जी स्लाइड आहे एक नवीन जीवन पद्धत म्हणजे a new way of life.
आता तुम्ही जर एक बी लावली तर तिला उगवायला थोडा वेळ लागतो. हे काही दिवस, आठवडे किंवा महिने किंबहुना काही वर्ष देखील लागू शकतात. आता पूर्वी माणसानं झाडं लावायला सुरुवात केली, मग त्याला पाणी देणं, त्यांचं संरक्षण करणं, गवत काढणं, प्राणी व पक्ष्यांना बाजूला सारणं, जोपर्यंत धान्य उगवत नाही तोपर्यंत त्यांचं रक्षण करणं, त्यानंतर धान्य हे काळजीपूर्वक वापरलं जायचं. आता उगवलेलं जे धान्य आहे हे साठवून ठेवायला हवं, खाण्यासाठीही व बियांसाठीही. मग लोकांनी साठवण्याच्या पद्धतीवर विचार करायला सुरुवात केली. मग खूप साऱ्या भागांमध्ये आपल्याला दिसून येतं की चीनी मातीची मडकी सापडलीत, कुठे कुठे विणलेल्या बास्केट सापडल्यात, कुठे जमिनीमध्ये खोदलेले खड्डे सापडलेत, ज्याला आपण आज गोदामासारखं म्हणतो. तर हे जे चीनी मातीची मडकी आहेत, विणलेल्या बास्केट आहेत किंवा खड्डे आहेत, याला कला व संस्कृती या विषयामध्ये खूप महत्त्व आहे. तर हे आपल्याला ह्या स्लाईडमधून दिसतं. आता माणसं हळूहळू शेती करू लागले, त्यांना कळू लागलं की कोणतं धान्य कसं उगवतं, ते साचून ठेवायच्या त्यांनी पद्धती शोधल्या. पण त्यांनी जे प्राणी पाळले होते ते एक चालतं फिरतं खाद्य भांडार होतं. जे पाळीव प्राणी असायचे ते लहान पिलांना जन्म देत असत, त्यांची संख्या वाढत येत. मग जर त्यांचं संगोपन केलं तर त्यांच्याकडून आपल्याला दूध प्राप्त होतं, जे की अन्नाचा प्रमुख किंवा चांगला एक स्रोत आहे. त्याचबरोबर प्राण्यांपासून मांस मिळतं. थोडक्यात animals are storage of food हे प्राचीन मानवाला कळू लागलं व प्राचीन मानवाने हळूहळू त्यांचा वापर करायला सुरुवात केला व पाळीव प्राणी आपल्याला कसे हेल्पफुल आहेत, कसे बेनिफिशियल आहेत हे प्राचीन माणसाला कळू लागलं. आता तुम्ही इथं नकाशावर जर बघितलं तर इथं बुर्झोम असेल किंवा दाऊजली हेडिंग असेल, बिहारमध्ये चिरांद असेल किंवा कोल्डी हवा, पुन्हा त्याच्यानंतर इथं जे जे काही निळे निशाणे आहेत, हल्लूर असेल, पियामपल्ली असेल, येथे आर्किओलॉजिस्टना पहिला शेतकरी व गुराख्याविषयी पुरावे सापडलेले आहेत. आता हे पुरावे जवळपास पूर्ण उपखंडावर सापडलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं हे वायव्येकडील सध्याच्या काश्मीरमध्ये म्हणजेच मेहरगड असेल किंवा बुर्झोम असेल, आणि त्याचबरोबर पूर्वेकडे म्हणजे दाऊजली हेदिंग असेल, त्याच्यानंतर चिरांद जे आहे बिहारमध्ये तिथं असेल, आणि दक्षिण भारतामध्ये मग ते हल्लूर असेल किंवा पियामपल्ली असेल, इथं पहिला शेतकरी व गुराख्याविषयी आर्किओलॉजिस्टना पुरावे सापडलेले आपल्याला दिसून येतात. ह्या ज्या साईट्स आहेत ते त्यांच्या वास्तव्याच्या जागा होत्या का नाही यासाठी सायंटिस्टने झाडांच्या पुराव्याचे व प्राण्यांच्या हाडांचा अभ्यास केला. यामध्ये सर्वात एक्साइटिंग गोष्ट सापडली ती म्हणजे जळालेले धान्याचे अवशेष. त्यावेळेस जळालेले धान्य ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. आता हे धान्य जाणीवपूर्वक जळलं होतं का चुकीनं जळालं होतं याबद्दल मतभेद आहेत. मग याचा अभ्यास केल्यानंतर वैज्ञानिकांना असं दिसून आलं की यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं धान्य होतं.
मग वेगवेगळी पिकंही वेगवेगळ्या भागात घेतली असत. मग आर्किओलॉजिस्टना काश्मीर येथील मेहगड येथे गहू आणि सातू हे जळालेले धान्य सापडले. त्याचबरोबर मेंढी, बकरी व गाय यांच्या हाडं सापडली. उत्तर प्रदेशमधील कोलधिवा येथे तांदूळ व किंवा भात याचे जळालेले अवशेष सापडले आणि लहान प्राण्यांच्या हाडांची तुकडे सापडली. उत्तर प्रदेशमधील महागड येथे सुद्धा अवशेष सापडले. त्याचबरोबर आंध्र प्रदेशमधील हल्लूर, बिहारमधील चिरंद किंवा काश्मीरमधील गुफक्रल किंवा बुरझुम ह्यासुद्धा भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अवशेष सापडलेले आपल्याला दिसून येतात. यावरून त्या काळामध्ये पहिल्या शेतकऱ्यांनी किंवा गुराख्यांनी कोणकोणते पिकं घेतली असतील किंवा कोणते प्राणी पाळले असतील हे आपल्याला समजून येतं. त्याच्यानंतर पुढची स्लाईड आहे स्थायी जीवनाकडे वाटचाल म्हणजे टुवर्ड्स अ सेटल्ड लाईफ. आता जे बुरझोम आहे काश्मीरमधील, येथे आर्किओलॉजिस्टना झोपडी किंवा घराचे अवशेष सापडलेले आहेत. पिट हाऊसेस म्हणजे जमिनीत खड्डा खोदून राहणे याचे सुद्धा अवशेष सापडलेले आहेत. आता पिट हाऊसेसचा उपयोग का केला असावा, तर थंड हवामानात निवाऱ्यासाठी याचा वापर केला असावा. त्याचबरोबर शेगड्या असतील किंवा चुली असतील ह्यासुद्धा सापडलेल्या आहेत. आता याचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या ज्या शेगड्या किंवा चुली आहेत त्या घरातसुद्धा होत्या आणि घराबाहेरसुद्धा असतात. मग वातावरणावरून त्या काळी लोक घरात किंवा घराबाहेर स्वयंपाक करत असावेत असं आर्किओलॉजिस्टचं म्हणणं आहे. मग मानवाची स्थायी जीवनाकडे वाटचाल कशी झाली असेल, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की जो पॅलिओलिथिक होता म्हणजे अश्मयुग, याचे तीन भाग पाडले होते. जो तिसरा भाग होता म्हणजे पूर्व अश्मयुगीन, या शस्त्रापेक्षा जी बुर्झहोममध्ये जी सापडलेली शस्त्रे आहेत ही खूप वेगळी आहेत, त्यामुळे त्यांना नवाश्मयुगाचे असल्याचं मानलं जातं. ही जी दगडी शस्त्रे आहेत यामध्ये एक विशेष बाब म्हणजे बुर्झहोम येथे सापडलेली शस्त्रे यांना अधिक धार व तेज करण्यासाठी पॉलिश केलं जायचं. याचे उदाहरण म्हणजे येथे उखळ आणि मुसळ सापडली आहेत. तर उखळ आणि मुसळीचा उपयोग हे धान्य व बाकीचे जे प्लांट आउटपुट्स आहेत ते कट करण्यासाठी वापरले जायचे. मग ह्या शस्त्रांच्या निर्मितीबरोबरच जे अश्मयुगीन काळातील शस्त्र होते त्यांची निर्मितीसुद्धा आणि वापरसुद्धा चालू ठेवला होता, हे आपल्याला येथे सापडलेल्या शस्त्रावरून दिसून येतं. त्याचबरोबर येथे खूप सारे मातीची मडकीसुद्धा सापडलेली आहेत. ती कधी कधी डेकोरेट केलेली असत. मग तिचा वापर कशासाठी केला जायचा, तर धान्य साठवण्यासाठी मडकीचा वापर केला जायचा. मग लोकांनी काय केलं, हळूहळू स्वयंपाकासाठी मडकीचा वापर करायला सुरुवात. मग पुढे काय झालं, हळूहळू जे भात आहे, गहू किंवा डाळ आहे हे लोकांच्या आहाराचा प्रमुख हिस्सा बनले. मग लोकांनी पुढे कापसाचं पीक घ्यायला सुरुवात केली आणि नंतर कपडे शिवायला किंवा जी विणकाम करण्याची जी कला आहे ती सुद्धा अवगत केली. मग ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या सर्व भागात घडल्या असाव्यात का, तर साहजिक नाही. काही भागात स्त्री व पुरुष अजूनही शिकार करून अन्न गोळा करत असत. दुसरीकडे लोकांनी हळूहळू शेती व पशुपालन अवगत केले असावे. खूप साऱ्या ठिकाणी लोक वातावरणानुसार बदलून जीवन जगत असावे.
तर अशा पद्धतीने प्राचीन माणसाने स्थायी जीवनाकडे वाटचाल करायला सुरुवात केली. मग हळूहळू त्यांची जीवनपद्धती ही स्थिर व्हायला लागली. मग त्यांच्यामध्ये काही परंपरा येऊ लागल्या, काही प्रथा त्यांनी डेव्हलप केल्या. तर ह्या प्रथे किंवा परंपरेविषयी पुरातत्वशास्त्र आपल्याला डायरेक्ट नाही सांगत. मग तज्ज्ञांनी काय केलं, सध्याचे जे शेतकरी आहेत त्यांच्या जीवनाचा अभ्यास केला आणि त्याचबरोबर गुराख्यांच्या जीवनाचाही अभ्यास केला. यापैकी बहुतांश शेतकरी किंवा गुराखी हे एका जमावाने राहतात किंवा टोळीने राहत असत. त्यांचा त्यांनी अभ्यास केला. त्यांना आपण ट्राईब्स म्हणतो. ट्राईब्स म्हणजे जमाती म्हणतो. आता प्रामुख्याने जमातीचे जे लोक आहेत हे छोट्या छोट्या खेड्यात राहतात. खूप सारे कुटुंब हे एक दुसऱ्याशी संबंधित असतात किंवा ह्या कुटुंबाच्या समूहाला मिळून एक जमात बनते. आता जे जमातीचे काही सदस्य आहेत ते काही शिकार करतात, काही अन्न गोळा करतात, काही जण शेती करतात, गुरे पाळतात, मासे पकडतात इत्यादी कामं ते करतात. यामध्ये देखील महिला व पुरुष आणि लहान मुलांची कामं विभागलेली असायची. महिला ज्या आहेत त्या शेतीमध्ये लक्ष द्यायच्या, मग ते पेरणी करणं, झाडांकडे लक्ष देणं, त्यानंतर अन्न दळणं हे महिला काम करायच्या. लहान मुलं हे जे शेतामध्ये उगवलेलं जे धान्य आहे त्यांचं प्राणी आणि पक्ष्यांपासून संरक्षण करायचे. जे मोठे माणसं आहेत किंवा पुरुष आहेत ते प्राण्यांना चारत असत. त्याचबरोबर महिला व पुरुष हे दोघेजण मिळून प्राण्यांना साफ करणं, दूध काढणं, त्याचबरोबर बास्केट विणणं, मडकी बनवणं किंवा भांडी बनवणं, बास्केट विणणं, शस्त्रे किंवा झोपड्या तयार करणं हे कामं ते सोबत करत असत. आणि जी या जमातीची जे गाणे आहेत, नृत्य आहेत किंवा घरांची सजावट आहे ही त्यांच्या संस्कृतीचा एक महत्त्वपूर्ण हिस्सा असतो. मग त्यांची संस्कृती ही वेगळी असते. त्याचप्रमाणे त्यांच्या संस्कृतीचा एक नेता असतो किंवा लीडर असतो. मग ते सहसा कोण असायचे? ते एक वृद्ध व्यक्ती असेल किंवा अनुभवी असेल किंवा एक युवा योद्धा असेल किंवा एक उपदेशक, त्यांना ते त्यांच्या जमातीचा लीडर करत किंवा नेता करत. आणि त्यांच्या संस्कृतीची एक अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वृद्ध महिला आहेत त्यांच्या अनुभवावरून व हुशारीवरून त्यांना आदर दिला जायचा. मग जमातीला अलौकिक व श्रीमंत अशी सांस्कृतिक परंपरा लाभलेली असते. त्यामध्ये त्यांची भाषा असेल, संगीत असेल, कथा असेल किंवा चित्रकला असेल आणि त्याचबरोबर त्यांचे देवस्थानही वेगळं असतं. आता सामान्य समाजापेक्षा जमातीला वेगळं ही त्यांची जमीन, जंगल, गवताळ प्रदेश, प्राणी हे बनवतात. जमातीसाठी ही संपत्ती आहे, ती सगळेजण शेअर करतात व तिचा वापर करतात. तिथे गरीब व श्रीमंताची दरी नसते, सर्वजण समान असतात. तर यानंतर शेवटची स्लाईड ती म्हणजे आपल्याला दोन इथे साईट्सचा अभ्यास करायचा, एक म्हणजे मेहरगड आणि दुसरा दाऊजली हेडिंग. आता मेहरगड जे आहे ते एकदम सुपीक मैदानात इराणला जाणाऱ्या सर्वात महत्त्वपूर्ण बोलन पास जवळ हे ठिकाण आहे. आता आपल्याला माहीत असणारं सगळ्यात जुनं खेडं हे मेहरगड आहे. आता साहजिकच इथं शेती केली असावी, मग सगळ्यात आधी इथं स्त्रिया आणि पुरुषांनी बार्ले व गहू पिकवले आणि त्याच्यानंतर शेळ्या व मेंढ्या पाळायला सुद्धा इथे सुरुवात केली होती. आता इथे खूप सारे उत्खनन झालेले आहेत. त्यापैकी पहिल्या उत्खननामध्ये इथे सुरुवातीला प्राण्यांची हाडं सापडली. मग हरिण असेल, अजून भरपूर प्राण्यांची इथे हाडे सापडली. मग पुन्हा दुसऱ्यांदा उत्खनन केलं, मग दुसऱ्या लेवलला मेंढी व बकरींची हाडे सापडली आणि त्याच्यानंतर पुढच्या लेवलला गाईची हाडं सापडली, जे निदर्शनास आणतं की हे काही प्राणी होते जे लोकांनी पाळले असावेत. मेहरगडमध्ये इथे लक्षणीय बाब म्हणजे इथे चौकोनी आकाराचे घरे सापडले. प्रत्येक घराला 4 कंपार्टमेंट्स होते, त्यापैकी काही हे स्टोरेज म्हणून वापरले असावे. ज्यावेळेस एखादी व्यक्ती मृत होत होती तर त्यावेळेस त्यांचे नातेवाईक त्यांना आदर म्हणून त्यांना जिथं दफन केलं त्यांच्यासोबत एखादा प्राणी त्यांच्यासोबत दफन करायचे. त्यांची अशी श्रद्धा होती की माणसाला मेल्यानंतरही काही जीवन असावं. मग ही एक दफन करण्याची त्यांची एक पद्धत होती. मग दफन केलेल्या साईटसुद्धा खूप साऱ्या आपल्याला मेहरगडमध्ये सापडलेल्या दिसून येतील. एका ठिकाणी मृत व्यक्तीला शिडीसंग दफन केलं होतं, याचा अर्थ मेल्यानंतर पुढच्या जगात ते अन्न म्हणून फायदा होईल, हे आपल्याला मेहरगड या ठिकाणाहून दिसून येतं. तर दुसरी साईट आहे दावजली हेडिंग. मग दावजली हेडिंग कुठं आहे तर चीन व म्यानमार जवळ जाणाऱ्या रस्त्यामध्ये एक ब्रह्मपुत्र खाडी आहे, त्या खाडीमधील एका पर्वतावर हे ठिकाण आहे. येथे दगडी शस्त्र सापडली आहेत, मग त्यामध्ये उखळ असेल, मुसळ असेल. मग यावरून असं दिसून येतं की लोक हे संभवतः धान्य उगवत असतील आणि जेवण तयार करत असतील. यामध्ये एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दावजली हेडिंगमध्ये जडाईट नावाचा दगड सापडला आहे, जो की चायनामधून आणला असावा. आणि अजून एक बाब म्हणजे इथं जीवाश्म लाकडापासून बनवलेली शस्त्र सापडलेली आहेत. मग जीवाश्म लाकूड म्हणजे काय? मग एक खूप प्राचीन लाकूड आहे ज्याचं रूपांतर हळूहळू मजबूत दगडासारखं झालेलं आहे, त्याला आपण जीवाश्म लाकूड म्हणतो. आणि याच जीवाश्म लाकडाची आपल्याला इथं भांडीसुद्धा सापडलेली दिसून येतात. मग याच दरम्यान बाकी जगामध्येही काही नवाश्मयुगीन ठिकाण होते का, तर त्यापैकी एक ठिकाण आपण इथं डिस्कस करू, ते म्हणजे तुर्कीमधील कॅटल हुयुक. हे एक प्रसिद्ध नवाश्मयुगीन ठिकाण आहे. या ठिकाणावर दूरदूरून खूप काही गोष्टी आणल्या असायच्या, जसं की सिरियामधून आणलेला एक चकमक म्हणजेच गारगोटीसारखा दगड असेल, रेड सीमधून आणलेल्या कवड्या असतील, किंवा मेडिटेरियन सी जो आहे भूमध्यसागर त्याच्यामधून शिल्पे आणलेले असतील. मग हे त्यावेळेस बैलगाड्या नव्हत्या, मग लोकं काय करायची, स्वतः किंवा प्राण्यांच्या पाठीवर ह्या सर्व वस्तू आणत असत. हे आपल्याला ह्या साईट्सवरून दिसून येतं. मग हा होता NCERTचा पूर्ण तिसरा चॅप्टर, ज्याचं नाव होतं From Gathering to Growing Food. अशी आशा करतो की तुम्हाला हा चॅप्टर समजला असेल. जर समजला असेल तर ह्या दोन प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.